राजकीय द्वेष किती टोक गाठू शकतो याचं धक्कादायक उदाहरण नुकतंच यवतमाळच्या एका गावात पाहायला मिळालं. राजकीय वैमनस्यातून एका गटानं घराभोवती विजेच्या तारा बांधून वीज प्रवाह सोडला. यामध्ये एका कुटुंबातील महिलेचा मृत्यू झालाय तर तिचा पती जखमी झालाय. यवतमाळमध्ये नेमकं काय घडलं पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
yavatmalचं अंजी गाव. राजकीय वादातून विरोधकाचा काटा काढण्यासाठी काही माणसं कोणत्या थराला पोहोचू शकतील हे या गावानं आणि इथल्या गावकऱ्यांनी पाहिलं. अंजी गावातलं पवार कुटुंब आणि अन्य एका गटामध्ये फार पूर्वीपासून राजकीय वाद होता. मात्र हा वाद इतका विकोपाला गेला की विरोधी गटानं शनिवारी पवार यांच्या घराबाहेर विजेच्या तारा सोडल्या. रात्री 2-2:30च्या सुमारास सविता पवार या नैसर्गिक विधीसाठी बाहेर जायला निघाल्या. त्याचवेळी सोडलेल्या तारांमधून विजेचा शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर त्यांना वाचवायला गेलेले त्यांचे पती मंगेश पवार जखमी झाले.
घराबाहेर पडलेल्या सविता पवार चप्पल घालत असताना विजेच्या धक्क्यानं जाग्यावरच कोसळल्या. आवाज ऐकून पती मनेश बाहेर आला आणि त्यानंतर त्यालाही विजेचा धक्का बसला. घटनेनंतर आसपासचे शेजारी गोळा झाले आणि दोघांनाही रुग्णालयात दाखल केलं, पण दुर्दैवानं तोपर्यंत सविताचा मृत्यू झाला होता.
त्यांनी जी पोलीस स्टेशनला तक्रार दिली त्या तक्रारीत त्यांनी इंदल राठोड, सुदाम चव्हाण, गणेश राठोड, विनोद चव्हाण आणि राजू जाधव या गावातील 6 लोकांनी राजकीय आकसापोटी त्यांच्या घराच्या दरवाजाला करंट लावला आणि त्यामुळे त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला असे आरोप तक्रारीत केलेले आहेत. त्या तक्रारीवरून कलम 103(3)(5) भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यात आतापर्यंत 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.
या प्रकरणात पोलिसांनी 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पण ज्या वादातून हा सगळा धक्कादायक प्रकार घडला ते प्रकरण नेमकं काय ते ऐका.
35 वर्षापासून राजकीय वाद आहे. 35 वर्षापासून वाद असल्यामुळे हे विरोधक आता सगळे काही प्रयत्न केलं, काही जमलं नाही त्यांचं. शेवटी शेवटचा पर्याय त्यांनी हे सुचवलं की या घराण्याला बा संपूर्ण टाकायचं, म्हणून पूर्ण घराला करंट दिलं होतं.
या सगळ्या प्रकरणानंतर गावकऱ्यांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय. घटनेनंतर अख्खा गाव पवार यांच्या घराबाहेर गोळा झाला होता. तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गावात दंगल नियंत्रण पथक आणि पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
एकंदरीत जर पाहिलं तर राजकीय वाद ग्रामीण भागातील कुठल्या टोकापर्यंत जाऊ शकतो आणि त्यात कोणाचा जीव घेण्यापर्यंत ही मजल जाऊ शकते या घटनेवरून माहीत पडत आहे. आणि आता ग्रामस्थांची आणि नातेवाईकांची राजकीय वादातूनच हा कट रचण्यात आल्यामुळे त्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. Nilesh Phalke, ABP Majha, Anji Naik, Yavatmal.
ABP Majha, ughada dole baga neet.